हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? आशा करते मजेतच असाल. तर आज बघा मी व्यवस्थित ट्रायपॉड आणलेला आहे. ट्रायपॉडला मी मोबाईल अटॅच केलेला आहे आणि म्हटलं की आता चला इथे मोबाईल ठेवते, चोरी बिरी नाही झाला पाहिजे मोबाईल आपला, कारण शिकवताना आपण तिकडे जाणार त्याच्यामुळे. तर बघा एक रस्ता दिसतो इथे, तुम्हाला जरा दिसेलच की ज्या माझ्या ट्रेनिंग चालू आहे तर त्या कशा चालवतात तुम्हाला इथे दिसेलच. मध्ये मध्ये मी कॅमेरा मूव्ह करेल. तर आज आहे संडे आणि घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि थोडीशी कामं आहेत ते आता मिस्टर बोलले तू जा, तर आम्ही असं दोघं मिळून करत असतो. तेव्हा त्याच्याशिवाय गाडीची दोन्ही चाकं बरोबर चालायला हवीत तेव्हाच गाडी चालणार आहे. तसंच आहे संसाराचं देखील. तर बघा आता तुम्हाला दिसतच असेल, एक आपली ॲक्टिवा आहे आणि एक स्कूटी आहे. ही आपली स्टुडंट आहे, घाबरट आहे, भित्री आहे, पण चालवते आहे आता ती. बंद करेल, बंदमध्ये टर्न घेईल. तर तुम्ही सुद्धा स्टार्टिंगला आहे ना असं बंदमध्येच घ्या, कारण हा टर्न जरा रिस्की असतो. हा, ब्रेक दाबायचा, वजन वजन सांभाळायचं गाडीचं. हा बसा, ब्रेक दाबून बसा. परफेक्ट, हा परफेक्ट. परत स्टार्ट करा, खड्डा आहे तिथून सांभाळून या, घाबरू नका, बिंदास एकदम कॉन्फिडन्स वाढवा. तर बघा ते दिसत असतील तुम्हाला. हा ब्रेक दाबून स्टार्ट. ते बघा स्कूटीवरून घ्यायला पण आपले स्टुडंट आहेत. Good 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 good. लेफ्टला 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 या, लेफ्टला गाडी ठेवायची. Continue continue.
पहा मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे ट्रेनिंग घेते. अगदी घाबरणारी व्यक्ती असेल ना तरी पण तिला असं मोटिवेट करते की ती चालवू शकेल म्हणून आणि तिला कॉन्फिडन्स देते.
पायवर घ्या, पायवर.
मग हळूहळू त्यांच्यातला कॉन्फिडन्स वाढत जातो आणि मग त्या चालवायला लागतात.
हा आरामात. हॉर्नचा यूज करा, हॉर्नचा.
ह्या आपल्या उरणवाल्या स्टुडंट आहेत, अगदी एक दीड महिन्याने आले आहेत आणि बऱ्यापैकी त्या चालवतात. फक्त थोडी प्रॅक्टिस त्यांची चालू आहे आता सध्या. इथे मी थोडंसं व्हॉइस ओव्हर करत आहे आणि हा जो व्हिडिओचा आवाज आहे तो देखील ठेवत आहे, म्हणजे मी काय बोललेली आहे ते देखील तुम्हाला ऐकायला येईल. तर संडे असल्यामुळे थोडी घरातली कामं वगैरे आवरून मी इथे साडे अकरा वाजता आली आणि ही जी मुलगी ॲक्टिवा चालवते तिचं अर्ध्या तासाचं ट्रेनिंग होतं, कारण शनिवारी मी ट्रेनिंग घेतली नव्हती, शनिवारी मी जरा बाहेर गेली होती त्याच्यामुळे. तर मग तिला बोलवलं मी, अजून दोघीजणी होत्या त्यांना सुट्टीच दिली, तर ह्या मुलीला बोलवलं कारण हिला थोडं दिवसा म्हटलं शिकूया, थोडा तिचा हात साफ होईल आणि थोडा कॉन्फिडन्स देखील वाढेल, कारण तिचा थोडा कॉन्फिडन्स लो होता, पण आता बऱ्यापैकी ती चालवते आहे.
स्लो ब्रेक, पाय खाली.
मी यांना थांबायला सांगितलं कारण मी आता यांना चालूमध्ये टर्न शिकवणार आहे. चालूमध्ये टर्न सुरुवातीला शिकत असणाऱ्या व्यक्तीने अगदी सावकाश पद्धतीने करा, घाई करू नका, कारण त्याच्याने अगदी विचित्र पद्धतीने पडायला होतं. कारण राईट साईडला आपला एक्सिलेटरवरती प्रेशर येतो कारण आपण राईट साईडने यू टर्न घेतो. इथे तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये लेफ्ट यू टर्न दिसत असला तरी तो राईट आहे, फ्रंट कॅमेऱ्याने शूट केलेला आहे ते, त्याच्यामुळे कॅमेरा आणि ट्रायपॉड एका साईडला आहे आणि त्या पुढे जाऊन थांबल्या, त्यांना थांबायला सांगितलं, त्याच्यामुळे ते दूर दिसतंय. तर समजण्याचा प्रयत्न करा, कारण आता परत मी हा व्हिडिओ चेक केला तेव्हा मला माहिती पडलं की खूपच लांब झालेला आहे म्हणून. अशा प्रकारे त्यांना आता चालूमध्ये टर्न शिकवलेला आहे आणि थोड्याच वेळाने त्यांनी स्वतःहून चालूमध्ये टर्न घ्यायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे प्रॅक्टिस करा आणि अशा प्रकारे यू टर्न तुम्ही आधी बंद गाडी करा, कन्फर्म करा की गाडी बंद केली आहे ना, आणि मग त्याच्यानंतरच यू टर्न करा. तर ह्या मुलीला देखील चांगला यू टर्न यायला लागला आणि त्या उरणवरून ज्या आलेल्या आहेत ना त्यांचं मी अडीच ते तीन तास ट्रेनिंग घेतलेलं आहे.
बस बस बस, लेफ्ट या, अजून लेफ्ट, अजून लेफ्ट, मध्ये रस्त्याने चालवायचं नाही.
आता हिला मी चालूमध्ये शिकवते आहे बघा यू टर्न.
हा, लेफ्ट साईडला या थोडं, थांबा. हा या,
तर सगळे इन्स्ट्रक्शन्स ऑलरेडी नेहमी नेहमी देत असते, सारखं सांगत असते. एक्सिलेटर अपोजिट मूठ केली, तुमचं राईट साईडची जी मूठ आहे ती अपोजिट डिरेक्शनला केली की एक गाडी स्लो होते, ब्रेक दाबला की गाडी पूर्ण थांबते.
राईट साईड राईट राईट, हां, इंडिकेटर दिलं, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, मिररमध्ये बघायचं गाडी येते का वन साईडला, इथे ब्रेक आहे, बरोबर.
आता इथे मी सांगते की मिररमध्ये बघा मागून कोण येतंय का, समोरून बघा कोण येतंय का, आणि मग कोणी येत नसेल कुठूनही तर मग इंडिकेटर देऊन राईट साईडला हँडल थोडंसं टर्न करा.
आता इंडिकेटर होते, हँडलला राईटला दुसरा पाय
रोड जर ब्रॉड असेल तर थोडंसं हँडल टर्न करायचं, रोड जर नॅरो असेल तर हँडल जास्त टर्न करावं लागतं आणि राईट पायावरती गाडी थोडीशी वाकवायची असते, जेणेकरून आपला बरोबर राईट साईडला बॅलन्स होतो, गाडीचं वजन सांभाळलं जातं. आणि स्लोली स्लोली एक्सिलेटर देऊन दोन्ही पायांच्या सपोर्टने गाडी आपल्याला पुढे पुढे न्यायची आहे एक्सिलेटरने. हे चालूमध्ये झालं. आता तरीसुद्धा बघा किती तुला तिला प्रॉब्लेम होतोय, पण नंतर तिने खूप छान चालवलेली आहे. तर अशा प्रकारे माझा एक्सपिरियन्स हळूहळू वाढत गेला होता, म्हणजे पाच वर्षापूर्वीचं सांगते. आणि मग मी एका वेळेला ना तीन स्टुडंटला शिकवायची, पण तिघींचा थोडा थोडा बॅलन्स असायला हवा. असं नाही की कोणालाच काही जमत नाही, असं नाही. तर अशा पद्धतीने मी ट्रेनिंग घ्यायची आणि अगदी एका तासाला तीन, म्हणजे अर्ध्या तासाला तीन जणींना, तसं एका तासाला सहा जणींना शिकवायची. तर पेट्रोलचे पैसे जरी काढले तरी एका तासात माझे हजार ते दीड हजार रुपये होऊन जायचे, जर पूर्ण तासभर ट्रेनिंग असेल तर. तर अशा प्रकारे मी घ्यायची. तर आता कसं आहे की आता थोडंसं क्राऊड पण कमी झाला आहे शिकणाऱ्यांचा आणि भरपूर जणी शिकून गेल्यात माझ्याकडून, सहाशे जणी तरी अंदाजे. आणि आता मला पण खूप त्रास होतो, धावपळ वगैरे करायला होत नाही एवढी, त्याच्यामुळे म्हटलं आता यूट्यूबकडे जरा आपण जास्त फोकस करूया. पण मध्ये मध्ये तरीसुद्धा मी तुमच्यासोबत स्कूटीचे व्हिडिओसुद्धा शेअर करतच राहील.
समोर. तर बघा अशा प्रकारे मी एकत्र तीन तीन ट्रेनिंग घ्यायचे. आता एक गाडी माझी बंद झालेली आहे, तर आता म्हटलं चला की यावेळेला तुम्हाला दाखवूया की मी कसं ट्रेनिंग घेते ते. हा हा काय नाही काय नाही, थांबा, ब्रेकवरचा हात नाही काढायचा, त्यांना जाऊ दे, जाऊ दे त्यांना, जा.
दोघं थांबले, आपण सांगायचं जाव. ओके, नाही त्याला वाटेल आपण जातोय, आपल्याला वाटेल तो जातोय, मग गडबड होणार. या इथे या, इथपर्यंत या, हळूहळू या. आता इथल्या इथे अंतर आहे तर पाय वर नाही घ्यायचे. या समोर बघा, समोर बघा, बॉडी रिलॅक्स ठेवा. या इथपर्यंत या आणि एका लेनने चालवा, फक्त तुमची लेन जरा मध्ये जाते. या या पटकन या, एवढा वेळ नाही लावायचा. या, काय होणार नाही, रस्ता खाली एकदम बिंदास, काय नाही होणार, तुम्ही कोणाला ठोकणार नाही, मला भरोसा आहे तुमच्यावरती. हा, तुम्हाला आता तुमच्यावर भरोसा ठेवायचा. इंडिकेटर त्या राईटचा दिला, मिरर मध्ये बघा कोण आहे, इकडून पण कोण आहे. हा, आता कसं टर्न घेणार मी शिकवल्याप्रमाणे. हा, हळूहळू एक्सिलेटर, ब्रेकवर तीन बोटं कंपल्सरी, दाबायचा नाहीये, इकडून फास्ट झाला तिकडून दाबायचा. हा हा, जास्त हँडल टर्न करू नका कारण मोठा रोड आहे ना. हा चला, उजव्या पायावर प्रेशर द्यायचं आणि चला. Very good, very good, very good, perfect.
आता इथे बघा तिला किती सारा कॉन्फिडन्स मी दिलेला आहे आणि किती मोटिवेट केलेला आहे तिला, कारण तिच्या आईने पाठवतानाच सांगितलं होतं की माझी मुलगी खूपच भित्री आहे. आता इथे काय झालं, मध्ये मध्ये व्हिडिओ ऑटोमॅटिकच अटकायला लागला, आवाज पण खूपच अटकत होता, म्हणून इथे व्हॉइस ओव्हर केलं आहे. तर दरवेळेला तुम्ही पाहिलं असेल की तेच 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 सारखं मी शिकवत असते, कारण कायमचं लक्षात राहावं व्यवस्थित म्हणून.
फास्ट फास्ट स्पीड वाढवायची आता, स्पीड वाढवायची. हा, लेफ्टला या, लेफ्टला या, हँडल लेफ्टला ठेवून. Slow brake, stop stop, indicator द्या. हा, टर्न कसं शिकवलं तसं टर्न घ्या. थोडा द्या, थोडा द्या. थोडा पायावर पूर्ण टर्न होईपर्यंत. ब्रेक रिलीज करा जरा. हँडल अजिबात सरळ नाही करायचं सांगितलं मी, नाही तर गडबड होईल. हँडल असंच ठेवायचं, पूर्ण टर्न कंप्लीट होईपर्यंत. हा, राईटला पायावर प्रेशर, राईटला पायावर प्रेशर, राईटला, राईटला, अजिबात स्लो करायचं आता. ग्रॅव्हिटीच्या हिशोबाने गाडी खाली उतरत असताना स्पीड वाढते. अजून थोडी पुढे घ्या. हँडल असंच ठेवायचं जोपर्यंत तुम्हाला हे अशी क्रॉस डिरेक्शन नाही भेटत आहे. स्लो करायचं, स्लो स्लो ब्रेक, ब्रेक नाही लावला. थोडी डायरेक्शन भेटला तुम्हाला, बरोबर. इंडिकेटरला बंद करा, जा. आणि थांबायचं नाही तिथे गाड्या येतात म्हणून थांबत बसू नका. या, तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा आपल्याला. चला, इथे रस्ता खूप मोकळा आहे, खूप मोकळा आहे. येऊ दे ना, तो तिथून येणार, तो इथे नाही येणार आहे. तुम्हाला विश्वास पाहिजे की मी बरोबर चालवतो, तुम्ही बरोबर चालवता. तर अशा प्रकारे होता आजचं ट्रेनिंग, अजून सुरू आहे.
पण आता किती तुम्हाला दाखवणार, म्हणून म्हटलं चला थोडंसं आपण हे करूया. तर बघा मी अशा प्रकारे शिकवते आणि तुम्ही बरेच जण मला कमेंट करून विचारता की तुम्ही कुठे राहता, कुठे ट्रेनिंग घेता. तर बघा हा असा रोड आहे, तर सुरुवातीला इनिशियल स्टेजला मी इथे ट्रेनिंग घेते आणि म्हणजे इथे कमी क्राऊड असल्यामुळे ना बऱ्याच म्हणजे जणींचा ज्या नवीन असतात तर शिकायला थोडासा स्पेस पाहिजे, व्यवस्थित मोकळा रोड पाहिजे, तर तो रोड इथे आहे. चारकोप सेक्टर नऊमध्ये कांदिवली वेस्ट या एरियामध्ये मी शिकवते. पाठीमागे स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे आणि मठाच्याच पुढे थोडासा हा लेन आहे जिथे असा मोकळा रस्ता आहे, तर तिथे मी शिकवते. मला कम्फर्टेबल वाटतं आणि शिवाय माझं घरही इथेच आहे, जवळच मी राहते, त्याच्यामुळे मला बरं पडतं. तर अशा प्रकारे मी शिकवते. तर खूप कोणी शिरगाववरून, कोणी नाशिकवरून, कोणी पुण्यावरून, तर असे सगळे प्रश्न विचारतात, तर सगळ्यांपर्यंत मी पोहोचू शकत नाही. तर माझ्या चॅनलवरती बरेच असे व्हिडिओज आहेत जे ॲक्टिवा कशी चालवायची, स्वतःहून कशी चालवायची, आणि बऱ्याच कमेंट्स देखील वाचा तुम्ही की ताई thank you, तुमच्यामुळे मी स्कूटर चालवायला शिकले. खूप बरं वाटतं त्या कमेंट्स वाचून. तर म्हटलं आजचा एक रविवारचा जो आहे, रविवारची स्पेशल बॅच असते, एक येतात अलिबागच्या इथून म्हणजे उरणवरून येतात शिकायला. तर ते आता एक दीड महिन्याच्या गॅपनंतर आज आलेले आहेत. आज त्यांचं शेवटचं सेशन आहे, तर आज त्यांना सगळं काही ट्रॅफिक सिग्नल वगैरे जे काय आहे ते सगळं मी शिकवणार आहे. दुपारची वेळ आहे तर ऑब्व्हियसली ट्रॅफिक नसणार आणि शिवाय आज संडे आहे, पण मेन रोडवरती आणि सिग्नलमध्ये कसं चालवायचं ते त्यांना दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांच्या ज्या बॅच असतात मॉर्निंगच्या, तर मॉर्निंगवाल्यांना मी इव्हिनिंगला स्पेशल बोलवते जे जवळ राहतात त्यांना, जेणेकरून त्यांना संध्याकाळच्या क्राऊडमध्ये कशी चालवायला चालवायला पाहिजे, कशी चालवावी ते कळावं म्हणूनसाठी. तर माझे व्हिडिओ बघून तुम्ही बेसिक तरी चालवायला नक्कीच शिकू शकता आणि खड्ड्या खुड्ड्यात कशी चालवायची, सिग्नलमध्ये कशी चालवायची, ते सगळे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. बंदमध्ये घ्या टर्न. तर अशा प्रकारे बघा एका साईडने बंदमध्ये घ्यायला लावते जोपर्यंत ते नवीन असतात. एकदा एक्सिलेटरवरती हात बसला ना की नंतर मग चालूमध्ये सुद्धा टर्न घेता येतो, पण चालूमध्ये टर्न घ्यायला लगेच जाऊ नका, कारण थोडं तरी रिस्की असतं. तर मग आपल्या चॅनलवरती आता असे डेली ब्लॉग येत राहणार आहेत, कारण ॲक्टिवा ट्रेनिंगचे मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ॲक्च्युली ॲक्टिवा चे स्कूटीचेच व्हिडिओ अपलोड करायचे असा काही माझा हेतू नसून तर ब्लॉगिंगसाठी हे मॅ चॅनल ओपन केलेलं होतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात ॲक्टिवा ट्रेनिंगच्या व्हिडिओजला, तर तुमच्या मागणीनुसार मी ते देखील व्हिडिओ मध्ये मध्ये अपलोड करत जाईल. आणि माझे डेली ब्लॉगिंगचे, जसं की मी वर्किंग वुमन आहे, मी बरेच वेळा सांगितलेलं आहे, मी काही मोठं काम नाही करत आहे, वर्किंग वुमन आहे. सकाळी एक तास ट्रेनिंग घेते, संध्याकाळी एक तास ट्रेनिंग घेते, शिवाय घरातल्या गोष्टी मॅनेज करते, शिवाय यूट्यूब मॅनेज करते आणि काही ना काहीतरी उद्योग माझे चालूच असतात. मला ॲक्टिव्ह राहायला खूप आवडतं. तर माझी लाईफस्टाईल जर तुम्हाला ब बघायला आवडणार असेल आणि मी कसं काय सगळ्या गोष्टी मॅनेज करते आणि कशी एवढी ॲक्टिव्ह राहते, आठ नऊ तासाचा जॉब करून, घरातल्या दोन्ही वेळचं जेवण, घरातली क्लिनिंग आणि ट्रेनिंग, यूट्यूब हे सगळं कसं काय मॅनेज करते, हे जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर माझ्या चॅनलवरती बाकीचे व्हिडिओसुद्धा येणार आहे, तुम्ही बघत राहा आणि आधीचे व्हिडिओ देखील बघा, म्हणजे तुम्हाला थोडाफार अंदाज येईल. जास्त व्हिडिओ असे अपलोड केलेले नाही आहेत, कारण जो काय माझा सबस्क्रायबर आहे तो ह्या ॲक्टिवाच्या ट्रेनिंगच्या ज्या व्हिडिओ आहेत त्याच्यानेच आलेला आहे. तर मी अशी आशा करते की बराच असा ऑडियन्स आहे जो म महिला आहेत, तर महिलांना बाकीचे सुद्धा व्हिडिओज बघायला आवडतीलच, माझी लाईफस्टाईल बघायला आवडतीलच अशी मी आशा करते. आणि इथून पुढे मी ऑल्टरनेट डेज व्हिडिओ अपलोड करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण का तर ह्या ट्रेनिंग वगैरेमध्ये कसं होतं की पाठीमागून जेव्हा बसून शिकवायचं असतं त्यावेळेला पाय पूर्ण मोकळे सोडावे लागतात आणि मग पायांवरती खूप ताण येतो आणि जसं जसं आपलं एज वाढत जातं तसं तसं आपलं रिस्क घेण्याची जी कॅपॅसिटी आहे तर तीसुद्धा थोडी थोडी कमी होत जाते. तर तशी माझी देखील झालेली आहे. तर पहिलं पहिलं सुरुवातीला चार पाच वर्षांपूर्वी फार डेअरिंग होती माझ्यामध्ये की हा काय नाही, ही व्यवस्थित चालेल वगैरे. पण आता काय होतं की एखादीचा एक्सिलेटर थोडा फास्ट असेल, एखादी थोडी बॉडी जास्त मुवमेंट करत असेल तर ती भीती मलासुद्धा असं वाटत असेल. त्याच्यामुळे मी हे ट्रेनिंगचं काम थोडं कमी करण्याचं करून एक्स्ट्रा इन्कम सोर्ससाठी, खोटं कशाला सांगायचं, एक्स्ट्रा इन्कम सोर्ससाठी हे माझं चॅनल मॉनिटाईज आहे आणि एक एखादा डॉलर तरी एका दिवसाला येतच असतो. तुमच्या सगळ्यांच्यामुळे तुम्ही व्ह्यूज देता म्हणून ते शक्य आहे. तर तुम्ही जो एवढा चांगला माझा सबस्क्रायबर आहे, तर ऑडियन्स आहे, तर तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ देखील बघाल. अर्थातच तुम्हाला जर त्यातून काही मिळत असेल तर ते व्हिडिओ बघा आणि इतरांना देखील पाठवा आणि इतरांना देखील शेअर करा, म्हणजे इतरांपर्यंत पण मी पोहोचू शकेल तुमच्यामुळे. आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय पाहायला आवड आवडणार असेल माझ्याकडून तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि जे मला वाटतं की मला काही काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत तर त्या सगळ्या गोष्टींचे जे व्हिडिओ आहेत ते या चॅनलवरती येत राहतील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या कोणी मैत्रिणी आहेत ज्यांना स्कूटी शिकण्याची इच्छा आहे पण कोणी शिकवायला नाही आहे आजूबाजूला, तर त्यांना ते व्हिडिओ बघून शिकायला हेल्प होईल. आणि अजून एक सांगते की तुम्ही जस्ट डायलवरती म्हणजे eight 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 ten time eight या नंबरवरती तुम्ही कॉल केलात आणि विचारलं की जवळपास एरियामध्ये स्कूटी ट्रेनर कोण आहेत का, तर तुम्हाला तिथून माहिती मिळून जाईल. तुमच्या एरियाच्या आजूबाजूला कोणी शिकवणार असेल तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती ते लिंक पाठवतात, कॉन्टॅक्ट नंबर पाठवतात, तर तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझ्यासारखे ट्रेनर तुम्हाला मिळून जातील. त्याच्यामुळे तुम्ही कुठे राहता आणि मी कुठे राहते, आपल्यामध्ये खूप <laughs> डिस्टन्स आहे, त्याच्यामुळे ते शक्य होणार नाही. त्यासाठी मी खरंच माफी मागते तुमची, मलाही आवडलं असतं पण आता मी स्वतःच हे मी हे काम थोडं कमी करणार आहे आणि यूट्यूबकडे जास्त फोकस करणार आहे. मी वर्किंग आहे, माझा जॉब तर आहेच, पण एका इन्कम सोर्सवरती कधीही डिपेंड राहू नये. जसं की फक्त यूट्यूबवरती डिपेंड न राहता मी माझा जॉब देखील करते आणि जॉब मी पंधरा वर्षांपासून करते, ट्रेनिंग मी सहा वर्षांपासून घेते. तर हा माझा सेकंड इन्कम सोर्स होता आणि थर्ड इन्कम सोर्स आहे यूट्यूब. तर आता हा सेकंड इन इन्कम सोर्स जो आहे तो मला आता बंद करायचा आहे, कारण काही हेल्थ इश्यूज होत आहेत, त्याच्यामुळे क्रॅम्प्स वगैरे येतात, पाय सोडावे लागतात, तर ट्रॅफिकमध्ये पूर्ण भार येतो. एखादी व्यक्ती जर बॉडीने असेल तर तिचं पूर्ण वजन आपल्यावरती येतं, शिवाय ॲक्टिवाचं वजन आपल्यावरती येतं. तर ते सगळं थोडंसं मला आता आता सध्या डिफिकल्ट होत चाललेलं आहे. ट्रेनिंग सुरू ठेवणारच आहे मी, अर्धा एका तासाच्या अर्धा तास घेईल सकाळी, अर्धा तास संध्याकाळी घेईल, पूर्ण बंद करणार नाही आहे. पण यूट्यूबकडे थोडं जास्त फोकस करण्याचा माझा विचार आहे. तर तुम्ही प्लीज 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 मला सपोर्ट करा आणि तुम्हाला छान छानच व्हिडिओ पाहायला मिळतील. डेली व्हिडिओ नाही पाहायला मिळणार कारण माझं शेड्यूल इतकं टाईट आहे, आठ नऊ तासाचा जॉब प्लस ट्रेनिंग प्लस घरातली कामं, त्याच्यामुळे मी डेलीच्या डेली व्हिडिओ तर नाहीच अपलोड करू शकत. पण अल्टरनेट व्हिडिओज मी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि जे काय माझी लाईफस्टाईल म्हणजे मी जसं काही जीवन जगते आणि माझ्या जीवनामध्ये मी कसं माझं जीवन जगते, कसं माझं लाईफस्टाईल आहे, त्याच रिलेटेड व्हिडिओज असणार आहेत. आणि शिवाय जे काय आहे माझं साडी कलेक्शन असेल, मंगळसूत्र कलेक्शन असेल किंवा माझे ड्रेसेस मी कसे घेते, ऑनलाईन कुठून शॉपिंग करते, काय करते, ते सगळं सगळं मी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मग आता आजच्या पुरतं एवढंच, कारण का तर आता मी सिग्नल शिकवायला जाईल त्यांना तेव्हा मी मागे बसलेली असेल तर आता हा आपला ओळखीचा एरिया, तर इथे ट्रायपॉड लावून मी मोबाईल लावलेला आहे. आता तिकडे सिग्नल वगैरे शिकवायला जाईल तर तिथे मी असं ट्रायपॉड लावून घेऊन गेली शिकवायला, मोबाईल कोणतरी घेऊन जाईल. त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. बऱ्याच जणींना डबल सीटचा पण व्हिडिओ पाहिजे आहे, बघते मी आता जे शिकायला आलेले आहेत तर त्यांच्यासोबत जर मला शूट करता आलं तर मग मी करेलच, कारण माझ्यासोबत व्हिडिओ क काढणार आणि मोबाईल पकडणारं कोणी नाही आहे. कारण मी जर लांब निघून गेले आणि पटकन मोबाईल ट्रायपॉड सकट कोणतरी घेऊन गेलं तर प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे बघूया. तर तो नेक्स्ट व्हिडिओ असेल, जर मला आज पॉसिबल झालं डबल सीटचा व्हिडिओ तर तर तो नेक्स्ट व्हिडिओ असेल. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.